कोल्हापूर जिल्ह्यात वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज जिल्हा पर्यावरण समितीच्या बैठकीत विविध विभागांना ठोस उपाययोजना तत्काळ राबवण्याच्या सूचना दिल्या. हवा, पाणी आणि माती प्रदूषण रोखण्यासाठी सेप्टिक टँक प्रक्रिया प्रकल्पापासून ते औद्योगिक मोजमाप यंत्रापर्यंत अनेक महत्त्वाचे निर्देश आज देण्यात आले. जिल्ह्यातील पर्यावरणीय स्थिती सुधारण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा पर्यावरण समितीची महत्त्वाची बैठक पार पडली. बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी हवा, पाणी आणि माती प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी तातडीच्या उपाययोजना राबवण्याचे निर्देश दिले. शहरी आणि ग्रामीण भागात सेप्टिक टँकमधून बाहेर पडणाऱ्या मैला मिश्रित पाण्यावर प्रक्रिया करणं अत्यावश्यक आहे, अन्यथा नद्या आणि जमिनीचं प्रदूषण वाढत जाण्याचा धोका आहे. शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना पर्यावरण स्थिती अहवाल वेळेत तयार करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले, ज्यावरून संपूर्ण जिल्ह्याचा एकात्मिक पर्यावरण अहवाल तयार होणार आहे. रासायनिक खतांच्या रिकाम्या बाटल्या आणि पॅकिंग साहित्याचं संकलन करण्यासाठी खास मोहीम राबवावी. खत विक्रेत्यांमार्फत बाटल्या जमा करून सुरक्षितरित्या नष्ट कराव्यात आणि संकलन करणाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून आर्थिक रक्कम देण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली. बैठकीत वनक्षेत्रातील दरवर्षी भडकणाऱ्या वणव्यांवर नियंत्रण हा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. वनविभागानं निरीक्षण प्रणाली अधिक सक्षम करणं, वणवा लावणाऱ्यांवर गुन्हे दाखल करणं आणि त्याची प्रसारमाध्यमात प्रसिद्धी करणं यावर विशेष भर देण्यात आला. तसंच ऊस कापणीनंतर पाचट जाळू नये यासाठी शेतकऱ्यांना जागृती करणं आणि साखर कारखान्यांना या मोहिमेत सहभागी करून घेण्याचे निर्देशही देण्यात आले. जिल्ह्यातील सर्व शहरी संस्थांनी हवा प्रदूषण मोजण्यासाठी मॉनिटरिंग यंत्रे स्थापित करणं, तर साखर कारखान्यांनी कायमस्वरूपी प्रदूषण मापक यंत्र बसवणं अनिवार्य असेल, अशी माहिती बैठकीत देण्यात आली. अशासकीय सदस्यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यातील पर्यावरण वारसा स्थळांसाठी मार्गदर्शक सूचना तयार केल्या जाणार आहेत. तसंच राष्ट्रीय महामार्गासाठी तोडलेल्या 200 झाडांची पुनर्लागवड पन्हाळा इथं लवकरच करून पूर्ण केली जाईल, असंही बैठकीत सांगण्यात आलं. हॉटेल कचरा व्यवस्थापन, जुने कपडे संकलन, घनकचरा प्रक्रिया, माती चाचणी अहवाल, सेप्टिक टँक पाणी प्रक्रिया यांसारख्या सूचनांवर तत्काळ अंमलबजावणी केली जाईल, अशी खात्री जिल्हाधिकारी येडगे यांनी व्यक्त केली.